हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी Rohini dhapse फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज दिवसाची सुरुवात म्हटलं की ह्या गार्डनपासूनच सुरुवात करणार आहे. तर एकदम फ्रेश आणि मस्त वाटतं. दिवसभराचा पाऊस आज चालूच आहे. सर्वत्र नद्या नाले भरलेले आहेत आणि पावसाला कंटाळून मुलांना बाहेर जाण्याची इच्छा आहे. आज सॅटर्डे असल्यामुळे सुट्टी पण आहे फोर्थ सॅटर्डेला मुलांना. घरात बसून बोर झालं. मग माझ्या घराच्या जवळच एक स्टॅच्यू आहे असा हॉटेलच्या तिथे बाहेर, मग आम्ही तिथे गेलो, फोटो वगैरे काढले आणि तिकडून आल्याच्यानंतर आम्हाला गोबीचे 65 बनवायचे होते. मग ते पण बनवून स्नॅक्समध्ये दिले मुलांना. पाऊस असलं की असं खायला काहीतरी नवीन लागतच असतं. तर हे कॅन्डल आर्ट आहे, ते माझ्या भाऊजाईने बनवलेलं आहे. खूप सुंदर असं तिचं कॅन्डल आर्ट आहे. तर कोणाला जर पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ही काजू कतली आणि लाडू खरंच खाण्यासारखे असेच रियालिटीमध्ये वाटतात. कॅन्डल आहे म्हणून असं कोणाला वाटतच नाही. पावसाचा आनंद घेण्यासाठी आम्ही पण निघालो. बोर झालं होतं घरात बसून बसून, तर त्यामुळे आम्ही पण बाहेर निघालो. चला म्हटलं एक परभणीला फेरफटका मारून येऊया आपल्या. तर चला म्हटल्याच्यानंतर आम्ही निघालो. मग निघाल्याच्यानंतर पूर्ण मार्केट चालूच होतं, पण घरात बसणाऱ्या व्यक्तीला वाटतो की पाऊस खूप पडायला आणि बाहेर वगैरे कोणीच नाही आहे. पण तसं काहीही नसतं, आपल्याला जसं वाटतं तसं. सर्व लोकांचे सर्व काही कामं व्यवस्थित असे चालूच असतात. फळांचं मार्केट, भाज्यांचं मार्केट पूर्ण चालूच होतं. हे असं पाणी साचलं होतं, सर्वच ठिकाणी जमा झालेलं होतं पाणी. तर गाडीमध्ये जातेवेळेस वातावरण पण खूप थंड थंड असं वाटत होतं. हे शनिवार बाजार आहे, शनिवार बाजार पण भरलेला होता. तर होती लोकसंख्या, पण थोड्याफार प्रमाणावर कोणी छत्री घेऊन वगैरे भाजीपाला घेण्यासाठी येतच होते. मग त्यानंतर आम्हाला थोडंसं फळांच्या मार्केटला जायचं होतं. तिथून आम्ही फळं वगैरे घेण्यासाठी गेलेलो. पाऊस भरपूर होता. त्यानंतर आम्ही निघालो वसमत रोडला. तिकडे वसमत रोडला जाऊन थोडंसं फिरून यावं म्हटलं. तर पावसाचा आनंद घेण्यासाठी आम्ही फिरायला निघालो होतो. घरात बसून सर्वजण बोर झाले. चला म्हटलं मग काय करायचं घरात बसून, मग निघालो बाहेर. तर वसमत रोडला पण छान असं मस्त वातावरण, थंड थंड, म्हणजे जवळपास सगळीकडेच थंड वातावरण झालं होतं पाऊस पडल्यामुळे आणि नद्या नाल्या गच्च भरल्या होत्या. तर आम्ही कुठे जाऊ, कुठे कुठे जायचं म्हणून मग विचार केला की चला युनिव्हर्सिटीमध्ये खूप दिवस झालं आम्ही फिरायला गेलेलोच नाही आहेत. तर आम्ही त्यामुळे फिरायला निघालो. आमचं दर संडेला का होईना आम्ही निसर्गरम्य वातावरणामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये फिरायला जातच असतो. तर इतकं सुंदर वातावरण झालं होतं तिकडं आणि बघायला पण खूप छान वाटत होतं. अगदी डोळे भरून येतील आणि मन असं प्रसन्न होऊन जाईल बघून हे वातावरण. अशा प्रकारचं वातावरण युनिव्हर्सिटीमध्ये झालं होतं. तर पूर्ण निसर्गाने जवळपास हिरवा शालूच पांघरून घेतलेला आहे की काय, शालू पांघरलेला आहे काय की असं वातावरण झालेलं आहे. आणि बघणाऱ्या माणसालाही खूप खूप असं मस्त वाटते, डोळ्याची पारणे फिटतील असं वातावरण झालं युनिव्हर्सिटीमधलं. जसं आपण हिल स्टेशनला वगैरे जातो, तिथून एक ट्रेन जात होती म्हटल्यावर बघायचं कामच नाही. खूपच छान असं एक सुंदर असं निसर्गरम्य वातावरण वाटत होतं. म्हणजे जसं आपण एखादं चित्र हिल स्टेशनचं वगैरे डोक्यात रंगवतो त्याचप्रमाणे असं मस्त वाटत होतं. मग त्यानंतर आम्ही स्माइली नगेट्स बनवले आणि मस्त गरमागरम स्नॅक्स खाल्ले. सुट्टी असल्यामुळे दिवसभराचं काही ना काही स्नॅक्समध्ये चालूच आहे. तर इझी आहेत हे स्नॅक्स बनवायला. रॅपरमधून काढायचे आणि तेल गरम करून मस्त फ्राय करून घ्यायचे, क्रिस्पी क्रिस्पी होतात. आणि आज कटिंग पण करायची होती हॅपीची, कारण संडेला खूप गर्दी असते आणि मग सॅटर्डेला एवढी गर्दी नसते. So take care friend and bye. चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ.